हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
तर हाय सर्वांना, shriswamisamarth माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज बनवणार आहेत खान्देशस्पेशल गव्हाची अशी खीर. आणि ही खीर मी तांदळाची न बनवता जी आपल्याला बाहेर दलिया मिळतो, म्हणजे गव्हाचंच ते बारीक तुकडे मिळतात आपल्याला, त्याचे आपण तिखट खिचडीसारखंसुद्धा बनवू शकतो किंवा अशी खीरसुद्धा बनवू शकतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करावी आणि पोळ्याचा स्वयंपाक काय केलेला आहे तोही आणि तो व्लॉग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, तुम्ही ही खीर बनवण्यासाठी ना म्हणजे जे गहू असतात त्यांना भिजवून त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून अशा या पद्धतीने बारीक करू शकतात. परंतु दलिया मिळतो आणि त्याची खीर खूप छान होते. म्हणजे जेव्हा तुम्ही गहू भिजत टाकतात त्यावेळेला त्यांना शिटी खूप जास्त होऊ द्यावी लागते आणि या दलियाला तीन ते चार पाच शिटीमध्ये हे छान होऊन जातं. एका साईडला खीर लावली आणि दुसऱ्या साईडला लावली होती गंगाफळाची भाजी, घोटलेली गंगाफळाची भाजी. आणि वरण करण्यासाठी बघा डाळ मी थोडी पंधरा वीस मिनटं भिजत घातली ना तर खूप छान शिजते. आणि बघा तीन ते चार शिटीनंतर आपला गहू किती छान शिजलेले आहेत तुम्ही बघू शकतात. आणि म्हणजे असे छान खूप छान शिजू द्यायचे. जेवढी तुमची खीर छान शिजेल ना तेवढी ती चविष्ट लागते. आणि ॲक्च्युली काय असतं की जेव्हाही तुम्ही खीर बनवतात ना तर ती खीर बाशी म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याची टेस्ट अ अधिकच छान लागते. आपली ही गहू शिजवून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला छान आपली जी रई असते म्हणजे त्या रईच्या साहाय्याने आपल्याला छान तिला फेटून घ्यायची आहे या पद्धतीने. इलेक्ट्रिक रई रई रईचा यासाठी वापर नाही करायचा कारण ती जास्त फेटली जाईल आणि ह्यामध्ये थोडे तुकडे असले ना गव्हाचे तर ते खायला खूप छान लागतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे गूळ. ही अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे आणि चविष्ट, म्हणजे तुम्ही करून बघा तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा गूळ, तर तुम्ही साखर किंवा गूळ हे दोघंही प्रमाण घेऊ शकता, फक्त साखरेची बनवू शकता किंवा फक्त गुळाची. तर म्हणजे पर्सनली सांगेल की गूळ गूळ टाकलं तर खूप छान लागते. त्यानंतर मी यामध्ये बघा मिठाशिवाय कुठल्याही पदार्थाला चव नाही, त्यामुळे अगदी थोडं यामध्ये मीठ घालायचं. आणि ह्यामध्ये मग मी टाकलेलं आहे खोबऱ्या खोबऱ्याचा किस. तर खोबऱ्याचे तुम्ही तुकडे टाका किंवा असा किस टाका, तर किस टाकला तरी छान वाटतो किंवा तुकडे करा खोबऱ्याचे. आणि जर यासाठी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर त्याची टेस्ट अधिकच छान लागते. तर बघा या पद्धतीने सर्व असं मिक्स करायचं आहे आणि गूळ टाकल्यानंतर परत आपल्याला ही खीर शिजवायला ठेवायची आहे लो फ्लेमवरती. त्याला छान उकळी येते. बघा आपले छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि जो गूळ टाकलेला असतो त्याला पाणी सुटतं. आणि कलर तुम्ही बघा आता याचा कलर असा ब्राउनिश दिसतो आहे. आणि मी यामध्ये नंतर बघा थोडी खीर शिजायला लागली ना तर यामध्ये वेलची पावडर घालायची.
तर वेलची पावडर टाकल्यानंतर जो सुगंध येतो ना त्याचं म्हणजे असं वाटतं कधी खीर खायला भेटणार आहे, इतका छान सुगंध येतो. आणि याचा कलर तुम्ही बघू शकता ब्राउनिश येतो. आणि वेलची पावडर ही थोडी लास्टला टाकायची, त्यानंतर थोडं अजून शिजू द्यायची खिरेला. आणि ही आपली खीर खीर आता बघा तयार होत आहे. आणि बघा खिरीचा कलर ब्राउ डार्क ब्राऊन कलर होतो आपल्या खीरचा. एका साईडला चपात्यासुद्धा सुरू आहेत, तर बघा कसा डार्क ब्राऊन कलर झालेला आहे. आपल्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. आणि चपाती झाल्यानंतर बघा आपण जेव्हा जाळीवरती ठेवतो आणि त्यानंतर अशा जर आपण पॅक करून ठेवल्या तर त्या नरम राहतात. आणि अशा डब्यामध्ये पॅक झाल्या त्यानंतर मग खीर तयार झाली, भाजी तया भाजी आपली शिजली होती, चपात्या झाल्या. त्यानंतर मग मी वरण लावलं आणि बघा आपली गंगाफळाची भाजी किती छान शिजलेली आहे. आता हिला आहे ना र रवीने अशी फेटत नाही बसायची, तर आपलं जे स्मॅशर असतं पावभाजीचं ह्याने नुसतं तुम्ही अशी प्रेस जरी केली म्हणजे जसं स्मॅश केली तर ही खूप छान घोटलेली होते, म्हणजे खूप जास्त घोटलेली पण होत नाही आणि खूप कमी म्हणजे असे फोडी फोडीसुद्धा राहत नाही, खूप छान स्मॅश होते. आणि कारण गंगाफळही खूप छान शिजलेलं असतं, तुम्ही या स्मॅशरने वांग्याची भाजी म्हणा किंवा आपण पावभाजीला तर हे वापरतोच. तर बघा आपली भाजी इथे तयार झालेली आहे. एका साईडला वरण होत आहे, एका साईडला आपली भाजी तयार झालेली आहे. आणि वरण तयार झाल्यानंतर मी इलेक्ट्रिक रईने त्याला छानपैकी घोटून घेत आहे इलेक्ट्रिक रईच्या साहाय्याने. वरणाला लाकडाची रई वापरली तर ती डाळ लवकर होत नाही, पण इलेक्ट्रिक रईच्या साहाय्याने ती खूप छान बघा किती छान आपलं र वरणसुद्धा तयार झालेलं आहे. आता यामध्ये फक्त मीठ आणि थोडं पाणी घातलं की याला थोडा वेळ एक ते दोन उकळी येऊ द्यायची गॅसवरती. आता आपलं वरणाची रेसिपी काय सांगू, ही तर अगदी सोपी आहे.
त्यानंतर इथे आपलं नैवेद्याचं ताट तयार होत आहे. सुरुवातीला सर्वात आधी मीठ, त्यानंतर लिंबू, भाजी, वरणपोळीचा चुरून वरणपोळीचा म्हणजे वरणपोळी डायरेक्ट चुरून घेतली. आणि गव्हाच्या खिरीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूध आणि तूप, अशी भन्नाट लागते ही. आणि बैलपोळा तर बैलांना नैवेद्य सकाळी बघा साबुदाणा ची खिचडी होती, उपवास होता त्यामुळे, आणि असे शेंगोळे करून बैलांची पूजा आणि नैवेद्य दाखवला. उपवास पण सोडायचा होता. आणि गावचा पोळा बघा, एन्जॉय करा तुम्ही सुद्धा.